शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी तिच्या नवीन ऑफिसमध्ये म्हणजे नक्षी गारमेंट्समध्ये जाते. तेथील सरांना ती तिची ओळख करून देते. तर सर तिला तिचं काम समजावून सांगत असतात आणि त्याचवेळी ऑफिसमधील एक महिला तिचं बाळ घेऊन त्या ठिकाणी येते आणि डे केअरमध्ये ठेवते. आणि ते बघून भूमी त्या सरांना विचारते की ते डे केअरची सुविधा नक्की कोणासाठी आहे? त्यावर ते सर सांगतात की महिलांना ऑफिसमधील कामही बघावं लागतं आणि घरसुद्धा सांभाळावं लागतं आणि या सगळ्यात त्यांची ओढाताण होऊ नये म्हणून आम्ही इथे हा डे केअरचा एक छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये महिला त्यांच्या लहान मुलांना ठेवू शकतात जी त्यांच्यावर डिपेंड असतात, कारण जर ती मुलं घरी राहिली तर या महिलांचंही त्यांच्या कामात लक्ष लागणार नाही. आणि ते ऐकून भूमी त्या सरांना विचारते की मग माझ्यावर डिपेंड असणारी एक व्यक्ती जर मी या ठिकाणी घेऊन आले तर चालेल का? त्यावर ते सर म्हणतात की हो, नक्कीच चालेल. हा उपक्रम जुन्या नव्या सगळ्या एम्प्लॉईजसाठी आहे, पण तुम्ही नक्की कोणाला घेऊन येणार आहात, तुमच्या मुलीला की मुलाला? त्यावर भूमी म्हणते सांगते मी, आणि मग ती बाहेर जाते. तर ते सर्वजण भूमी नक्की कोणाला घेऊन येणार आहेत याची वाट बघत असतात. तर दुसरीकडे मनू कॉलेजला जाण्याची तयारी करत असते, तर पौर्णिमा अभिजितचं औक्षण करण्याची तयारी करत असते. तर मनू तिला विचारते की हे सगळं काय आहे, कशाची तयारी चालली आहे तुझी? आणि त्यावर पौर्णिमा म्हणते की अगं आज तुझा मोठा दीर घरी येणार आहे आणि तुला त्याबद्दल काहीच माहिती नाही का? आणि त्यावर मनू म्हणते की ते जेलमधून सुटून घरी येणार आहेत, कोणताही पराक्रम गाजवून नाही. आणि तिचं ते बोलणं ऐकून पौर्णिमा खूप चिडते. तर मनू पौर्णिमाला म्हणत असते की अभिजित भाऊजी भूमिताई आणि आकाश जिजूंसोबत कसे वागले होते माहिती आहे ना तुला? मग तरीसुद्धा तू त्यांच्या स्वागताची अशी तयारी करतेस का? आणि त्यावर पौर्णिमा काहीच उत्तर देत नाही. मात्र त्याचवेळी रागिनी त्या ठिकाणी येते आणि ती मोठ्याने मनूवर ओरडते, त्यामुळे मनू घाबरते. ती रागिनीला म्हणते की आई मला तसं म्हणायचं नव्हतं. मात्र रागिनी रागातच म्हणते की तुझं सगळं बोलणं मी ऐकलं आहे आणि तुझ्या प्रत्येक शब्दाचा अर्थसुद्धा मला व्यवस्थित कळाला आहे. आणि ते ऐकून मनू खाली मान घालते. तर रागिनी तिला खूप सुनावते. ती म्हणते की अभिजित या घरचा मोठा मुलगा आहे, करता पुरुष आहे आणि तो तुझा मोठा दीर आहे, ही गोष्ट तू विसरू नको. आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय याचं जरा भान ठेवत जा. आणि मला मान्य आहे की अभिजितच्या हातून मोठी चूक झाली आहे, त्याने आकाशसोबत तसं वागायला नको होतं, मात्र त्याच्या या चुकीची शिक्षासुद्धा तो भोगत आहे. आणि मग तुझी काय इच्छा आहे, त्याने यापेक्षा अजून कठोर शिक्षा भोगावी का? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाने जी चूक केली होती त्याची शिक्षा त्याला मिळाली आहे.
त्यामुळे उगाच त्याच्याकडे गुन्हेगाराच्या नजरेने बघितलेलं मला चालणार नाही. आणि त्यावर मनूसुद्धा हो म्हणते. तर रागिनी तिला सांगते की प्रत्येक गोष्टीत तुझ्या ताईच्या पावलावर पाऊल ठेवायची काही गरज नाही. आणि रागिनीचं हे सगळं बोलणं ऐकून मनूला प्रश्न पडतो की रागिनी इतकी का चिडली आहे. आणि त्यानंतर ती मनाशी म्हणते की ताईमध्ये आणि आईंमध्ये नक्कीच काहीतरी झालं आहे, हे मला माहीत नाही. आणि मग तिला असाही संशय येतो की कदाचित त्याच गोष्टीमुळे ताई हे घर सोडून गेली असावी. तर दुसरीकडे भूमी आकाशला घेऊन त्या ऑफिसमध्ये येते आणि आकाशला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर भूमी त्या सरांना सांगते की हा आकाश महाजन माझा नवरा, याला डे केअरमध्ये ठेवण्याची मला परवानगी हवी आहे. आणि ते ऐकून सर्वजण आश्चर्याने त्या दोघांकडे बघू लागतात. तेथील स्टाफ म्हणत असतो की हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. तर ते सरही म्हणत असतात की मिसेस महाजन, हे काय बोलताय तुम्ही, तुमच्या नवऱ्याला आम्ही इथे ठेवण्याची परवानगी देऊ शकत नाही. तर भूमी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की आकाश माझ्यावर डिपेंड आहे आणि त्याचं वय जरी जास्त असलं ना तरी तो मनाने अजून लहानच आहे. आणि त्याचवेळी एक बाई त्या ठिकाणी येते, ती तिच्या लहान मुलाला देखील डे केअरमध्ये ठेवत असते. तर भूमी तिला विचारते की ताई, तुम्ही तुमच्या मुलाला डे केअरमध्ये का ठेवता? त्यावर ती बाई सांगते, कारण घरी त्याला बघण्यासाठी कोणीही नसते, त्याला कोणत्या वाईट सवयी लागू नये, त्याच्यावर कोणताही वाईट प्रसंग ओढावू नये म्हणून मी त्याला इथे ठेवते माझ्यासोबत, जेणेकरून मला त्याची काळजी वाटत नाही. आणि ते ऐकून भूमी म्हणते, मग माझंही असंच आहे, माझाही आकाश जरी वयाने मोठा असला तरी तो मनाने लहान आहे आणि मी घरी नसताना त्याच्यावर एखादा वाईट प्रसंग ओढावू नये म्हणून मला त्याला इथे ठेवण्याची परवानगी हवी आहे, कारण तो खरंच खूप साधा भोळा आहे, कोणावरही पटकन विश्वास ठेवतो, त्यामुळे मला सतत त्याची काळजी वाटत असते. मात्र भूमीचं ते बोलणं ऐकूनही ते सर म्हणतात, पण मिसेस महाजन, हा मुलगा इथे लहान मुलांमध्ये कसा ॲडजस्ट होऊ शकतो आणि आमच्या महिला स्टाफला हे चालणारही नाही. मात्र भूमी म्हणते की मुळात त्याला लहान मुलांमध्ये बसवण्याची काही गरज नाही, तो कुठेही शांतपणे बसू शकतो आणि त्याच्यामुळे खरंच कोणाला कोणताही त्रास होणार नाही. आणि मग ती त्या सरांना समजवण्याचा खूप प्रयत्न करते आणि मग शेवटी ते सर होकार देतात आणि भूमीला सांगतात की तुम्ही यांना इथे ठेवू शकता, मात्र जर यांच्यामुळे कोणाला काही त्रास झाला तर त्याची पूर्ण जबाबदारी तुमची राहील. आणि त्यावर भूमीसुद्धा हो म्हणते आणि आकाशला इथे ठेवण्यासाठी परवानगी मिळाल्याने ती खूप खुश असते. तर आकाशलाही आनंद होतो आणि मग भूमी त्याचा हात हातात घेऊनच पुढे जाण्यासाठी निघते.
तर ऑफिसमधील सगळा स्टाफ त्या दोघांकडे बघत असतो. तर दुसरीकडे रागिनी अजूनही मनूला सुनावतच असते. ती मनूला म्हणते की अभिजित तुझा मोठा दीर आहे हे तू विसरू नको आणि बायकांचं मुख्य काम घर जोडून ठेवण्याचं असतं, तू उगाच घर तोडण्याचं काम करू नको. आणि त्यावर मनू हो म्हणते. त्याचवेळी आजी त्या ठिकाणी येत काय झालं ते विचारते. तर रागिनी हसतच म्हणते की काही नाही गाई, अभिजित घरी येणार आहे ना म्हणून मनूला आणि पौर्णिमाला खूप आनंद झाला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर बघ कसा उत्साह ओसंडून वाहत आहे ते. मात्र त्यावर मनू काहीच बोलत नाही. आणि त्याचवेळी राजा काका आणि अथर्व अभिजितला घेऊन त्या ठिकाणी येतात आणि अभिजितला बघून सगळ्यांनाच आनंद होतो. तर दुसरीकडे भूमी आकाशला एका सोफ्यावर बसवते आणि त्याला सांगते की इथून दुसरा डेस्क माझा आहे, तिथून आपण दोघे एकमेकांना बघू शकतो, आता तू इथे शांतपणे बस. त्यावर आकाश म्हणतो हो सायकल राणी, पण तू सारखं माझ्याकडे बघत बसू नको, तू तुझं काम कर. आणि त्यावर भूमी हसून हो म्हणते. पण त्यावेळी तिच्या लक्षात येतं की ऑफिसमधील सगळा स्टाफ त्या दोघांकडेच विचित्र नजरेने बघत आहे आणि त्यामुळे आकाशला खूप वाईट वाटत असते. त्यामुळे भूमी त्याला समजावते की तू कोणाकडे बघूच नको, म्हणजे ते लोक काय करतायत, आपल्याकडे कसे बघतायत हे तुला कळणार नाही. आणि त्यावर आकाशही आनंदाने हो म्हणतो. तर भूमी त्याला तिथेच शांतपणे बसायला सांगते आणि ती तिचं या ऑफिसमध्ये नक्की काय काम आहे हे समजून घेण्यासाठी मॅनेजरकडे जाते. तर दुसरीकडे पौर्णिमा अभिचं औक्षण करते. तर रागिनीसुद्धा उगाच नाटक करत त्याला म्हणत असते की तुला इतक्या दिवसांनंतर बघून मला खरंच खूप बरं वाटलं. आजीसुद्धा अभिची चौकशी करते पण तो कोणासोबतही काही बोलत नाही आणि मग ते सर्वजण घरात जातात. राजा काका मात्र बाहेरच उभे असतात. रागिनी त्यांना काय झालं ते विचारते. तर राजा काका तिला स्पष्टपणे सांगतात की आजारपणाचं नाव पुढे करून तू अभिजितचा जामीन मंजूर केला आहे, ही गोष्ट मला अजिबात पटलेली नाही. जर तो सुधारला असेल तर एक बाप म्हणून मला आनंदच होईल, पण जर त्याने पुन्हा चूक केली तर मग मात्र मी स्वतः त्याला पोलिसांच्या ताब्यात देईल. आणि मग ते ऑफिसला निघून जातात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीने आकाशला ज्या ठिकाणी बसायला सांगितलेले असते त्या ठिकाणी आकाश नसतो आणि ते बघून भूमी खूप घाबरते. ती तिथे असणाऱ्या स्टाफकडे चौकशी करते, मात्र ते लोक तिला मदत करत नाही, उलट तिच्यावरच हसत असतात आणि त्यामुळे भूमी काळजीत पडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.